हे बघ, कविता काय आहे म्हणजे मी म्हणजे माझं जगणं आणि कविता हे वेगळं राहिलं नाही, आता एकच झालं आहे. म्हणजे मी कवितामय होऊन गेलो आहे पूर्ण. आणि ही म्हणजे अवस्था समाधीची अवस्था असते, बरोबर आहे. आपणच आपली तारीफ नाही करू, पण माझ्या वागण्यात कविता, बोलण्यात कविता, लिहिण्यात कविता, माझ्या बायकोचं नाव सुद्धा कविता आहे. त्यामुळे आमचे मेवणे पैलवान आहेत सगळे, त्यामुळे आमची कविता म्हणून तुमची कविता. तर भावनांची माळ वेदनेचा पीळ मनातली शीळ काव्य माझे. भावनांची माळ वेदनेचा पीळ मनातली शीळ काव्य माझे. प्रसन्न सकाळ मुठीत आभाळ निरागस बाळ काव्य माझे.
काव्य माझे.
प्रसन्न सकाळ मुठीत आभाळ निरागस बाळ काव्य माझे. भुईच्या भेटीला धावतो पाऊस आनंदी माणूस काव्य माझे.
काव्य
भुईच्या भेटीला धावतो पाऊस आनंदी माणूस काव्य माझे. डोलणारे पीक पाखरांची गाणी वाहणारे पाणी काव्य माझे.
काव्य माझे.
डोलणारे पीक पाखरांची गाणी वाहणारे पाणी काव्य माझे. कवितेच्या खाली झोकदार सही, कवितेच्या खाली झोकदार सही बोलणारी वही काव्य माझे.
काव्य माझे.
कवितेच्या खाली झोकदार सही बोलणारी वही काव्य माझे.
काव्य माझे.
आशयाचा पोत आनंदाचा स्रोत खरे गणगोत काव्य माझे.
काव्य माझे. खरं.
आशयाचा पोत आनंदाचा स्रोत खरे गणगोत काव्य माझे.
काव्य माझे.
अक्षरांचे रान जगण्याचे भान माझा स्वाभिमान काव्य माझे.
काव्य माझे.
अक्षरांचे रान जगण्याचे भान माझा स्वाभिमान काव्य माझे. आणि त्याचा शेवट असा आहे, सुगंधाची वस्ती अत्तराची कुपी. सुगंधाची वस्ती अत्तराच्या कुपीत, बरोबर आहे. सुगंधाची वस्ती अत्तराची कुपी हृदयाची लिपी काव्य माझे.
अत्तराची कुपी. काव्य माझे.
हृदयाची लिपी काव्य माझे. आणि एक रुबाई म्हणतो आणि निघतो आता म्हणाव किती.